निरोगी आरोग्यासाठी 25 टिप्स. नंबर 1, रात्री झोपण्याआधी कोमट दुधात बडीशोप टाकून पिल्याने कंबरदुखीचा त्रास होत नाही. नंबर 2, रात्री झोपण्याआधी बेंबीत तेल टाकून झोपल्याने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते, शिवाय आरोग्य देखील चांगले राहते. नंबर 3, जेवणात रोज दही खाल्ल्याने युरिन इन्फेक्शन होत नाही. नंबर 4, जर तुम्ही आदल्या दिवशी कापलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाल्ला तर पोटात इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. नंबर 5, जर तुम्हाला तुमची उंची वाढवायची असेल तर रोज सकाळी उपाशी पोटी उंची वाढवण्याचा व्यायाम करावा, त्यामुळे उंची वाढणे सुरू होईल. नंबर 6, आठवड्यातून एकदा मुळ्याचा रस पिल्याने शरीरात पित्ताचे खडे होत नाहीत. नंबर 7, जर तुम्हाला मळमळल्यासारखं वाटत असेल तर आल्याचा छोटासा तुकडा चघळावा, त्यामुळे मळमळणे कमी होईल. नंबर 8, रोज रात्री झोपण्याआधी केसांना तेल लावल्याने केस मजबूत होतात. नंबर 9, जर ओठ काळे पडले असतील तर गुलाबजलमध्ये अर्धा चमचा मध टाकून ओठांना लावावा, त्यामुळे काही दिवसातच ओठ गुलाबी होतील. नंबर 10, जर जास्त प्रमाणात गुळाचं सेवन केल्याने शरीरात उष्णता वाढण्याची शक्यता असते. नंबर 11, रोज एक टोमॅटो खाल्ल्याने केस लवकर पांढरे होत नाही. नंबर 12, सकाळी उपाशीपोटी वेलची खाल्ल्याने तोंडातून घाण वास येत नाही. नंबर 13, रोज रात्री झोपण्याआधी कोमट पाणी पिल्याने पचनक्रिया व्यवस्थित राहते. नंबर 14, पावसाळ्यात जास्तीत जास्त रानभाज्या खाल्ल्याने कॅन्सर होत नाही. नंबर 15, जास्त गार पाणी पिल्याने हृदय कमजोर होते. नंबर 16, आंघोळीला जास्त कडक पाणी घेतल्याने शरीरावर लवकर सुरकुत्या पडतात. नंबर 17, जर केस खूप विरळ असतील तर जास्वंदीच्या फुलांचं तेल केसांना लावल्याने नवीन केस यायला सुरुवात होते. नंबर 18, गरम चपातीसोबत थंड पदार्थ खाऊ नये, जसं की दही, लोणी इत्यादी, त्यामुळे छातीत कफ होतो. नंबर 19, रोज ताजा कांदा खाल्ल्याने शरीरातील उष्णता कमी होते. नंबर 20, जर तुमचे हातपाय थंड पडत असतील तर शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. नंबर 21, कोणत्याही प्रकारचं फळ खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिल्याने छातीत जळजळ होऊ शकते.
नंबर 22, फ्रीझरमधील जास्त थंड पाणी पिल्याने दात आणि हिरड्या कमजोर होतात. नंबर 23, शरीरात कॅल्शियमची कमतरता असेल तर रोज अर्धा ग्लास तरी दूध प्यावं. नंबर 24, केस लांब आणि दाट होण्यासाठी मोहरीच्या तेलात मेथ्या मिक्स करून केसांना लावल्याने केस लांब आणि दाट होतात. नंबर 25, रात्रीच्या वेळी जेवणात शक्यतोवर भात खाऊ नये, त्यामुळे वजन वाढण्याची शक्यता असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.